अभंग क्रमांक 75. येथीचिया अलंकारे काय खरे पूजन, वैकुंठीच्या लावू वाटा सर्व साठा ते ठायी. येथीचिया नाशवंती काय रे ते चाळवू, तुका म्हणे वैष्णवजन माझी गण समुदाय. अर्थ, पृथ्वी तलावावरील क्षणभंगुर अलंकाराने केलेले पूजन हे खरे पूजन नव्हे. खरे पूजन करण्यासाठी वैकुंठाचा मार्ग चालावा लागतो. त्यामुळे आम्ही सर्व लोकांना त्याच मार्गाकडे वळवू. तेथे शाश्वत सुखाचा भांडार मिळतो. इहलोकातील सर्व सुखे अशाश्वत आहेत. त्यासाठी मी त्याविषयी अधिक काही सांगून तुम्हाला त्याच्या मोहात पाडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, वैकुंठाचा मार्ग चालविणारे वैष्णव हेच खरे माझे सोबती आहेत. अभंग क्रमांक 76. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोले बोल, धनी विठ्ठल सानिध्य. तरी मनी नाही शंका, बळे एका स्वामीच्या, तुका म्हणे नये आम्हा, पुढे कामा गाभाळ. अर्थ, मी प्रपंचाकडून परमार्थाकडे जाणारी वाट उजळवण्यासाठी व सत्य असत्य सांगण्यासाठी आलो आहे. माझा बोलविता धनी तो विठ्ठल आहे. तो जसे बोलवितो तसे मी बोलतो. त्यामुळे माझ्या विठोबाच्या सल्ल्यानुसार असणाऱ्या माझ्या बोलाविषयी तुम्ही शंका घेऊ नका. तुकाराम महाराज म्हणतात की हरिभक्तामध्ये अडथळा आणणारी गबाळ साधने आम्हाला चालणार नाही.